नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल व pm kisan योजनेचा लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर 17वा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला काही बदल लगेच करून घ्यायचे आहेत, तर ते ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, ज्यांना 16वा हप्ता पण भेटला नाही त्यांनी पण ही प्रोसेस करायची आहे, कारण की त्यांना 17वा हप्ता भेटला पाहिजे. जर ही प्रोसेस केली नाही तर तुम्हाला 17वा हप्ता तर भेटणार नाही आणि जी तुमची FPO process आहे ती कॅन्सल होईल व तुम्हाला आणखी पण भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात. जसे की तुम्हाला इन फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये जे येणारे PM किसानचे हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये बघायला भेटणार नाही. तर सर्वात मोठी अपडेट आलेलं आहे, त्या अपडेट काय आहेत ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत आणि ज्या स्टेप सांगणार आहे मित्रांनो मी, तर त्या तुम्ही सर्व फॉलो करा आणि त्या स्टेपनं तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा व ते करेक्शन लगेच करून घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशीच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे यायचं आहे, PM किसानचं जे पोर्टल आहे यावरती यायचं आहे. तुम्ही गुगलवरती तुमच्या मोबाईलवरती हे सर्च करू शकतात. जी पहिली लिंक दिसेल तुम्हाला pm kisan samman nidhi yojana, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकतात असं काही प्रकारचं पोर्टल आहे. आता इथं भरपूर अपडेट आलेला आहे मित्रांनो. आता सर्वात प्रथम जे अपडेट आलेलं आहे, ई केवायसी सर्वांना मॅन्डेटरी राहणार आहे मित्रांनो PM किसानची. ज्यांची पण ई केवायसी नसेल त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करायची आहे. तुम्ही OTP base पण ई केवायसी करू शकता. OTP base e KYC करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती जायचं आहे आणि जर तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघू शकतात, त्यामध्ये नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सर्व प्रोसेस लाईव्ह दाखवली आहे मित्रांनो, त्या प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करा. येत्या 15 दिवसामध्ये अप्रुव्हल येईल व तुमचा जो 17 हप्ता आहे तो पण तुम्हाला लगेच तुमच्या खात्यामध्ये बघायला भेटेल. हा 17 हप्ता कधी भेटणार आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, तुम्हाला केवायसी कशी करायची ही आपण प्रोसेस लगेच तुमच्या मोबाईलवर बघून घेऊया. तुम्हाला या ई केवायसी बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे, नंतर सर्च करायचा आहे. सर्च बटनावरती क्लिक केलं की तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकला ऑप्शन आहे, जो तुमच्या आधार नंबरला मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. इथं काही ऑप्शन आहे, तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव व तुमचा जो ID आहे तो तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही OTP base KYC करू शकतात. अशी KYC जर तुम्हाला जमली नाही तर तुमच्या जवळच्या सेतूमध्ये जा, जिथं तुमचं CSC centre आहे जवळ तुम्हाला, तिथे जाऊन तुम्ही थंब लावून पण KYC करू शकतात. ज्या कारणास्तव तुमचा जो येणारा 17 हप्ता आहे तो पेंडिंग राहणार नाही. काही जणांचे मोबाईल नंबर लिंक नसतील तर त्यांना OTP पण येणार नाही, तर तुम्ही जवळच्या सेतूमध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन तुमची OTP base जी KYC आहे ती लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण की तुम्हाला जर 17 हप्ता पाहिजे असेल तर ही प्रोसेस नक्कीच करावी लागेल तुम्हाला.
मित्रांनो, इथे बघू शकतात काही ऑप्शन आलेले आहेत नवीन आणि अपडेट आलेलं आहे. इथं बघू शकतात eKYCचं पण ऑप्शन आलेलं आहे, ते आपण आत्ताच बघितलं. नवीन फार्मर रजिस्ट्रेशन करायचं तर तुम्हाला इथून करावे लागेल. आता इथं status of self registration farmer, जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर केलेलं असेल तर तुमची प्रोसेस कुठेपर्यंत आलेलं आहे तुम्ही इथं क्लिक करून बघू शकता. जर काही कारणास्तव जर प्रोसेसमध्ये पेंडिंग असेल व काही डॉक्युमेंट अपुरे असेल तर तुम्हाला इथं स्टेटसवरती चेक करायला भेटेल मित्रांनो. आता अपडेशन टू किंवा updation for self registration farmer, काही जर तुम्हाला बदल करायचे असेल तर तुम्ही या प्रोसेसला फॉलो करू शकतात. आणि जर तुमचं PM किसानचं जे स्टेटस आहे चेक करायचं असेल, तुम्हाला तुमचा हप्ता भेटला आहे, आतापर्यंत किती हप्ते भेटले आहे तुम्ही इथं पण चेक करू शकतात. हे नवीन ऑप्शन आलेलं आहे. आणि इथं बेनिफिशियरी लिस्ट, कोण कोण तुमच्या गावामध्ये पात्र आहेत pm kisan योजनेसाठी त्याची यादी तुम्हाला इथून काढता येईल. आणि ज्यांची यादीमध्ये नाव नसेल व का नाव नाही ते तुम्हाला इथे बघायला भेटेल. आणि मित्रांनो, भरपूर शेतकरी आहेत त्यांना 16 हप्ता भेटला नाही, आता त्यांचा प्रॉब्लेम काय आहे नेमकं ते इथं बघणार आहोत. आता name correction as per Aadhaar, आता भरपूर जणांचं नावात बदल असतात, सातबाऱ्यावरती वेगळं नाव असतं, आधार कार्डवरती वेगळं नाव असतं, याच्यामुळे तुमचं जे नाव आहे ते मॅच होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही इथं नेम करेक्शन वरती जायचं आहे. तुमचा जो करेक्शन फॉर्म आहे तो ओपन होईल, आधार नंबर टाकायचा आहे आणि जसं आधार कार्डला नाव आहे तसं तुम्हाला इथं करेक्शन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट करायचं आहे. त्या करेक्शनचा अपडेट 15 दिवसामध्ये भेटतं तुम्हाला किंवा अप्रुव्हल 15 दिवसामध्ये भेटतं, तर ते अपडेट तुम्ही करून घ्यायचं आहे लवकरात लवकर 17 हप्ता येण्याच्या आधी, कारण की तुम्हाला 17 हप्ता हा भेटला पाहिजे आणि तुम्हाला 17 हप्त्यासाठी तुम्ही लाभार्थी ठरले पाहिजे. जर ऑनलाईन रिफंडमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथून क्लेम करू शकता. काही आणखी मदत पाहिजे असेल तर हेल्पडेस्क आणि क्युरी फॉर्म इथं दिलेलाच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही अपडेट होती. सर्व शेतकऱ्यांना ह्या ज्या अपडेट आहे किंवा ह्या स्टेप आहे त्या फॉलो करायच्या आहे आणि हे लवकरात लवकर तुम्ही ह्या व्हिडिओला बघून तुमच्या मोबाईलवरती पण सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो, A to Z process तुम्ही नक्कीच सॉल्व्ह करून घ्या, कारण की 17वा हप्ता तुम्हाला 100% भेटला पाहिजे. मित्रांनो, ही आजची अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण लगेच फॉलो करू शकतात. आणखी माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याची जी लिंक आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.